जय श्रीराम. होय, मी कारसेवक. कारसेवक असल्याचा मला अभिमान आहे आणि हिंदू असल्याचा पण मला अभिमान आहे. एकोणीसशे ब्याण्णव सालच्या कारसेवेमध्ये मला सहभागी होता आलं, ही माझी मी आयुष्यातली मोठी सुवर्णसंधी समजतो. त्यावेळच्या कारसेवेमध्ये विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून मला Ayodhya येथे जाता आलं. तसं पाहतलं तर बालपणापासूनच मी संघ स्वयंसेवक, संघाशी जोडलं गेलो. त्या माध्यमातून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल या सर्व संस्थांशी जोडलं गेलो आणि एकोणीसशे ब्याण्णव सालच्या कारसेवेमध्ये मला स्वतःला सहभागी होता आलं, ही माझ्या आयुष्यातली फार मोठी माझी सुवर्णसंधी समजतो. जाण्याचे ठरले, निश्चित झाले की जायचंच आणि कारसेवा करायची, पण परवानगी घेणं आवश्यक होतं. कुटुंबियांची परवानगी, भावाची परवानगी, आईवडिलांची परवानगी. माझे वडील तर नव्हतेच, परंतु आईची परवानगी घ्यायची कशी, म्हणून आईच्या मागे लागलो की मला कारसेवेला जायचं आहे. आणि काही आईला सांगितलं की मला परवानगी दे, परंतु माझ्यासोबत माझे एक चुलत मोठे बंधू होते, त्यांनी सांगितलं काकी काळजी करू नका. आणि बाजूला एक राजाभाऊ भातखंडे एक वयस्कर माणूस होते, ते पण म्हणले की मी स्वतः कारसेवेला जातोय, काकी काळजी करू नका, दीपकला पाठवा. आणि कारसेवेला जाण्याची तयारी केली. तो दिवस एकोणतीस नोव्हेंबर होता. व्यंकटेश आपदेव, रायगड जिल्हा तत्कालीन असलेले विश्व हिंदू परिषदेचे प अध्यक्ष, त्यांनी आमच्या सर्वांची मीटिंग घेतली आणि आपल्याला कारसेवेला जायला सज्ज व्हायचे आहे. त्यावेळेला रात्री आम्ही पुष्पक ट्रेनने, त्यावेळेचं व्ही टी स्टेशन आणि आत्ताचं छत्रपती शिवाजी टर्मिनसवरून आम्ही Ayodhya ला रवाना झालो. प्रचंड थंडीचा कडाका होता. Ayodhya ला पोचलो. जगभरातून, भारतातून कारसेवक त्या Ayodhya ला कूच करीत होते आणि आम्ही तीस तारखेला Ayodhya मध्ये रात्री पोचलो. सर्वत्रच राममय वातावरण, कारण कल्याणसिंह हे त्या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि कल्याणसिंह यांनी सर्व रामराज्य निर्माण केलं होतं आणि कारसेवकांसाठी जे पाहिजे ते देऊन टाका आणि कारसेवाच मुला सगळ्यांना चांगली करता यावी अशी एक प्रकारची उपाययोजनाच केली होती. आमची योगायोगाने जी राहण्याची व्यवस्था होती ती समोर रामलल्लाचं म्हणजे आत्ताचं त्यावेळचा असलेला बाबरी ढाचा, त्याच्या अगदी समोरच्या शेतामध्ये आणि ओपन जागेमध्ये तंबू निर्माण केले होते आणि त्या तंबूमध्ये आम्ही सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज नगर निर्माण केलं होतं, त्याच्यामध्ये आम्ही राहत होतो. त्यावेळेला मी सुधागडामधनं आमच्या समवेत बारा जण होते, बारा ते तेरा जण होते आणि रायगड जिल्ह्यामधनं सहसा बहुतेक करून दोनशे ते अडीचशे कारसेवक होतो आणि आम्ही तिथे राहिलो. प्रचंड थंडी आणि तिथलं असलेलं राईच्या तेलाचं जेवण हे काय आपल्याला पचनी पडत नव्हतं, परंतु कारसेवेला जायचं, कारसेवा करायची, एक द हिंदू धर्माभी म्हणून आपण या कारसेवेत सहभागी व्हायचं या मोठ्या ईर्ष्येने तिथं गेलो होतो. आणि रोज काही ना काहीतरी वेगवेगळं आम्हाला तिथे ऐकायला मिळायचं होतं. कारसेवा कशी करायची, करायची की नाही, हे सर्व वेगवेगळे तिथं हे चालायचे. आणि त्या पिरियडमध्ये प्रचंड भ्रमंती केली, कुठेही फिरायचो आणि कुठेही नुसतं जय श्रीराम बोलायचं, जय श्रीराम.
त्यावेळचे तिथले लोक, तिथले बसवाले, तिथले रिक्षावाले या कारसेवकांकडनं आमच्याकडनं पैसेच घ्यायचे नाही आणि त्यांना महाराष्ट्रातनं आलेला कारसेवक आहे त्याच्यामुळं त्यांना ती एक मोठी ईर्ष्या होती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या महाराष्ट्रातनं आलेले कारसेवक आहेत, ह्यांच्याकडनं काही एक रुपया घ्यायचा नाही. नाही, तुम जितना खाओ पिओ, मजा करो, किधर भी घुमो, लेकिन आप कारसेवक हो, हमें कुछ भी मत दे दो, लेकिन कार सेवा करो. म्हणजे तिथल्या Ayodhya तल्या लोकांनी सुद्धा एक ठरवून घेतलं होतं की कारसेवा झाली पाहिजे, हा बाबरी ढाचा पडला पाहिजे आणि आपल्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांचं मंदिर हे तिथं उभं राहिलं पाहिजे. अनेक वर्षाची आपल्या हिंदू धर्मियांची तपश्चर्या होती, म्हणजे सामना होता आणि तो सहा डिसेंबरची सकाळ उजाडली. परंतु त्याच्या आदल्या दिवशी लालकृष्ण अडवाणी आमच्या कारसेवकांमध्ये येऊन बसले आणि म्हणले नाही, आपल्याला कारसेवा नाही करायची, कारसेवा फक्त प्रतिनिधिक एक स्वरूपात करायची की एक मुठभर वाळू घ्यायची, मुठभर माती घ्यायची आणि ती त्या त्या बाबरी ढाच्याच्या तिथं नेऊन टाकायची फक्त. सगळ्यांची चेतना जागृत झाली की आम्ही एवढं लांबून कशाला आलोय, आम्हाला कारसेवा करायची, हा बाबरी ढाचा पाडायचा आहे. आणि ती एक चेतना निर्माण केली लालकृष्ण अडवाणींनी आणि लोकांमध्ये तो उत्साह निर्माण झाला. कधी सकाळ होते आणि एक साडेनऊ दहा वाजता सगळ्यांना असे कारसेवेला म्हणजे माती हातात घेऊन सज्ज राहायला सांगितलं. परंतु कारसेवकांचा जल्लोष वेगळा होता आणि एक दहा साडेदहाच्या दरम्यान एकच जय श्रीरामचा नारा झाला आणि जे त्या बाबरी ढाच्याच्या बाजूला असलेलं सुरक्षा कवच कडक होतं ते सगळं तोडून कारसेवक जे जोरामध्ये आतमध्ये घुसले ते डायरेक्ट घुमटावर काही जण चढले आणि त्याच्यामध्ये बहुतांशी करून आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार त्यावेळचे पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव ह्यांच्या गावातले कारसेवक हे पहिले अग्रभागणी होते. आणि एक तर कदाचित त्यांच्या मनात असावं की कारसेवा होऊन जाऊन दे, बाबरी ढाचा पडू द्या आणि रामलल्लाचं आपलं मंदिर तिथं झालं पाहिजे, म्हणून ते सुद्धा त्यावेळेला पूजेस्थानी बसले होते आणि कोणाचेही फोन घेतले नाही. आणि आम्हालाही त्या कारसेवेमध्ये यथेच्छ आम्हाला आमच्या मनाप्रमाणे सहभागी होता आलं. बाबरी ढाचा पाडण्यामध्ये आम्हाला तिथं स्वतःचे हात वापरता आले. जे साधन मिळेल त्याने आम्ही जे जे काय मिळेल त्याने त्या विटा पाडणं, भिंती पाडणं हे आम्ही काम करत होतो. त्या बाबरी ढाच्याच्या भिंतीसुद्धा आठ आठ दहा दहा फूट जाड होत्या, म्हणजे पूर्वीच्या काळच्या त्यावेळच्या. परंतु कारसेवकांनी कुठलंही हत्यार, कुठलंही हे न वापरता आपल्या स्वतःच्या कराने म्हणजे कर सेवा करून म्हणजे खरोखर हाताने ते भिंती, तो घुमट, तो ढाचा पहाटेपर्यंत जमीनदोस्त केला. जमीनदोस्त करत असताना त्याचं उत्खनन केलं गेलं. उत्खननामध्ये भरपूर पूर्वीचे रामलल्लाच्या मंदिराचे असलेले अवशेष असलेल्या मूर्ती, चांदीच्या, पितळेच्या, ब्रांचच्या, तांब्याच्या मूर्ती मिळाल्या, भांडी चांदीची मिळाली आणि ती सगळी त्यावेळेला त्या त्यावेळच्या तिथल्या प्रशासनाने ताब्यात घेतली. आणि लोकांचा खरोखरच बसला की नाही, ह्या इथेच रामलल्ला आपले त्यांचा जन्म झालेला आहे. आणि कारसेवा आपली सफल झाली. बाबरी ढाचा नामशेष झाला, पूर्ण जमीनदोस्त करून टाकला. आणि संध्याकाळी आमचे परतीचे वेध लागले आणि आम्ही सगळेच आमचे पालीमधले, सुधागडामधले जे होते आम्ही बारा पंधरा जणं, आम्ही पुन्हा Ayodhya स्टेशनवर आलो. Ayodhya स्टेशनवरनं शेवटची ट्रेन असल्याचं जाहीर करण्यात आलं की लखनौ रेल्वे स्टेशनला जाणारी ही ट्रेन आहे, ह्याच्यामध्ये जेवढ्यांना बसता येईल तेवढ्यांनी बसा. आणि आम्ही खरोखरच म्हणजे आम्ही एक बरेच जण होतो की आम्हाला जागा न मिळाल्यामुळे आम्ही ट्रेनच्या टपावर बसून Ayodhya टू लखनौ हा जो प्रवास होता तो मला किलोमीटर सांगता येत नाही, पण बराच कालावधी आम्हाला लागला आणि तो टपावर बसून आम्ही का लखनौपर्यंत प्रवास केला. वाटेमध्ये अनेक ठिकाणी आमच्यावरती ॲसिड हल्ले, नंतर दगडफेक करण्यात आली, अनेक ठिकाणी आम्हाला म्हणजे लोकांना मारझोड करण्यात आली, काही ठिकाणी ट्रेन अडवून कारसेवकांना मारझोड करण्यात आली, परंतु तरीही कारसेवक हटले नाही आणि लखनौला पोचले. लखनौला आम्ही माझ्या माहितीनुसार साडेसात ते आठ वाजता पोचलो रात्री. पण लखनौच्या रेल्वे स्टेशन खूप मोठं, प्रचंड मोठं आहे आणि तिथे पोचल्यानंतर तिथली लाईट गायब झाली, लाईट गेली. लाईट गेल्यानंतर एकच हाहाकार मारला की काय होणार आहे इथे. आणि जो कारसेवक तिथनं जो निघाला, जो इकडं तिकडं सैरावैरा इकडं जाऊ लागला. आम्ही लखनौ स्टेशनपासून किमान चार पाच सहा किलोमीटरवर आम्ही पळत जाऊन दुसरीकडे गेलो की जायचं कसं, कोणाला भेटायचं काय माहीत नाही. परंतु तिथले पण आपले जे हिंदू धर्म बांधव होते सगळ्यांनी आम्हाला मदत केली की आप कहाँ से हो, किधर जाना है. बोला हम ऐसे ऐसे हुआ है, हम इधर उधर आके हम भीड़ में से कहीं कहाँ भी निकले गए हमको मालूमच नहीं. मग त्यांनी त्यांची वाहनं वापरली, कारण त्यावेळचं वातावरण प्रचंड तंग होतं अख्ख्या उत्तर प्रदेशमधलं. परंतु त्यांनी आम्हाला त्या वाहनामध्ये त्यांच्या वाहनातनं बसून आम्हाला पुन्हा लखनौ स्टेशनला आणले. आमच्या लोकांना आमची भेट घालून दिली आणि तिथेही शेवटच्या काहीतरी एक का दोन ट्रेन मुंबईला येणाऱ्या होत्या की अर्ध्या अर्ध्या तासाच्या फरकाने. आम्ही एका ट्रेनमध्ये कसे बसे चढलो. आम्ही आमचे पालीचा ग्रुप पुन्हा जॉईन झालो, आम्ही सगळे एकत्र भेटलो आणि पुन्हा आम्ही मुंबईकडे रवाना झालो. आणि मुंबईकडे येताना अनेक ठिकाणी आमच्यावरती हल्ले झाले, म्हणजे काही ठिकाणी मारझोड करण्यात आली आणि भोपाळमध्ये आमच्यावर मोठा हल्ला झाला. त्या गाडीवरती ती गाडी थांबून भोपाळच्या एका ठिकाणी प्रचंड कारसेवकांना मारझोड झाली. परंतु तितक्याच तडफेने तिथलं पोलीस प्रशासनही मदतीला धावून आलं, कारण त्या भागामध्ये कल्याण सिंहाचं सरकार होतं, तरीसुद्धा जो काही आपल्या बाबरी ढाचा पडल्याचा तो काही दुसऱ्या प म्हणजे मुस्लिम समुदायामध्ये जो राग होता तो तेही व्यक्त करत होते. परंतु आम्ही असं दलमजल करत आम्ही निघालो आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीमध्ये आम्ही जेव्हा प्रवेश केला तेव्हा आम्हाला थोडं हायसं वाटलं, कारण आपल्या प्रत्येक स्टेशनवरती आपले विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि जे जे आपले हिंदू बांधव होते ते ते रेल्वे स्टेशनवर यायचे. आम्हाला पाहिजे ती सामुग्री आम्हाला सगळी द्यायची, कारण हे कारसेवक आलेले आहेत उत्तर प्रदेशमधून, हे सुरक्षितपणे घरी कसे पोचतील ही प्रत्येकांमध्येच ईर्ष्या होती आणि आम्हाला प्रत्येक ठिकाणी मदत केली जायची. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी, तिसऱ्या दिवशी सकाळी पहाटे आम्ही क कल्याण रेल्वे स्टेशनला उतरलो. कल्याण रेल्वे स्टेशनला आम्ही आमच्या पालीचा ग्रुप, पाली अलिबाग वगैरे जाणारे लोक आम्ही सगळे कल्याण तिथं उतरलो आणि तिथून आमची सगळीकडे जाण्याची व्यवस्था तिथल्या आपल्या हिंदू बांधवांनी चांगल्या पद्धतीने केली होती. मग आम्ही तिथून ना आम्ही काही लांब गेलो नाही, कारण आपलं त्यावेळचं वातावरण काहीतरी दंगल उसळली होती, वातावरण तणावजनक होतं. मग आम्ही तिथून जवळ अंबरनाथला गेलो. अंबरनाथला एक दिवस आम्ही राहिलो, एका ठिकाणी आमची व्यवस्था केली होती चांगली.
अंबरनाथला एक दिवस काढल्यानंतर तिसऱ्या दिवशी आम्ही पालीला आलो. पालीला आल्यानंतर आम्ही आमची सगळ्यांची म्हणजे सगळ्यांची उत्सुकता होती की काय काय केलं, कसं झालं, काय कशा आलात. तेव्हा काही हे मोबाईल वगैरे फोन नव्हते किंवा फोटो काढण्याची सुद्धा आमच्याकडे फोटो असा कोणाकडे नव्हता कॅमेरा की तिथले फोटो काढावे, पण तो ते डोक्यातच नाही. फक्त ईर्ष्या एकच की कारसेवा करायची, बाबरी ढाचा पाडायचा आणि आपल्या धर्मावर जो लागलेला कलंक आहे तो हटवायचा, ही एकच ईर्ष्या होती. त्या ईर्ष्येतनं सगळ्यांनी तो बाबरी ढाचा पाडल्यानंतर आम्ही पाली झालो. पाली झाल्यानंतर आमचं एक अभिजित चांदोरकर एक कारसेवक आमच्यासोबत होते. त्यांच्या घरी मग कारसेवकांचा सत्कार ठेवला होता आणि एक स्नेहभोजन ठेवलं होतं आणि तिथे अनुभव कथन कसे करायचे ते अनुभव कथन आम्ही केले. आज त्या घटनेला बत्तीस वर्ष झाले. बत्तीस वर्षाच्या त्यावेळच्या घटना, त्यावेळचे अनुभव कथन करताना माझ्या खरोखर अंगावरती शहारा येतोय की ती खरोखर एक मला सुवर्ण संधी होती माझ्या आयुष्यातली की मला कारसेवेला तेव्हा जाता आलं. मी त्यावेळेला मला आठवते, मी एका वकिलांकडे काम नोकरी करत होतो, मी सोडून टाकली, मला कारसेवेला जायचे, मी कारसेवेला जाणार, मी जॉब नंतर करेन. प्रभू रामचंद्रासाठी कारसेवेसाठी भले माझी ती तात्पुरती नोकरी जाईल का, पण मी त्यावेळेला मी त्या वकिलांकडे गेलो नाही. मला म्हणले नाही तुम्हाला मग येता येणार नाही. मी म्हटलं नाही मला कारसेवेला जायचे, पण मी गेलो कारसेवेला. मग आलो. त्यानंतर ब प्रभू रामचंद्रांनीच मला चांगली एक पुन्हा सेवा करण्याची दुसरीकडे संधी दिली. परंतु ती कारसेवा माझ्या जीवनाचा एक भाग बनलेली आहे आणि माझ्या जीवनाला एक ऊर्जा देणारी आहे ती. आज मी जे बोलतोय आज बत्तीस वर्षाचा अनुभव, पण त्या बत्तीस वर्षामध्ये वारंवार आम्हाला कारसेवक म्हणून मला बोलताना अभिमान यायचा. हो, मी कारसेवक आहे, मला अभिमान आहे. आणि आज मला खरोखर आपल्या माध्यमातून बोलताना सर्वांनाच मला सांगले की आता पुन्हा जाणार आणि रामलालाचं ते भव्य दिव्य असलेलं मंदिर बघणार की त्या ठिकाणी बाबरी ढाचा आम्ही जमीनदोस्त केला, त्या ठिकाणी कसं मंदिर उभं राहिलं आहे आणि ती जी विलोभनीय रामलालाची मूर्ती तिथं स्थानापन्न केली ते निश्चित जाऊन बघणार. आणि होय, मी कारसेवक आहे, मी हिंदू आहे, याचा मला अभिमान आहे. जय श्रीराम.